श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. 23 मे रोजी आहे बुध पौर्णिमा आणि या दिवशी करण्याचे उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. पौर्णिमा म्हटलं की माता लक्ष्मीला समर्पित दिवस म्हटला जातो आणि पौर्णिमे दिवशी माता लक्ष्मीच्या ज्या काही सेवा कराल त्या माता लक्ष्मीपर्यंत पोचल्या जातात आणि माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि घरामध्ये भरभराट होते असे म्हटले जाते. म्हणून पौर्णिमे दिवशी माता लक्ष्मीच्या या खास सेवा करायला विसरू नका आणि माता लक्ष्मीचे वरदान तुमच्यावर नेहमीच राहू दे अशी माता लक्ष्मीच्या चरणी तुम्हाला सगळ्यांसाठी मी विनंती करते. पौर्णिमा हा दिवस आपल्याला सकाळपासूनच सुरुवात करायची आहे की आपल्याला त्या दिवशी काय काय करायचं आहे. पौर्णिमेला सकाळी लवकर उठायचे आहे. सकाळी उठून घरातली संपूर्ण स्वच्छता करायची आहे. स्वच्छता म्हणजे अगदी जाळ्या जळमटे जे काही आहे ते संपूर्ण घरातली स्वच्छता करायची आहे. अंगण स्वच्छ करायचे आहे आणि अंगणामध्ये तुम्हाला हळद मिश्रित पाणी शिंपडायचे आहे. एका मग्ग्यामध्ये किंवा तांब्यामध्ये किंवा ग्लासमध्ये पाणी घ्यायचं आहे. फ्लॅट सिस्टीम असेल तरी सुद्धा स्प्रे बॉटलमध्ये घेऊन तुम्ही हा उपाय करू शकता. पाण्यामध्ये थोडीशी हळद घालून तुम्हाला ते अंगणामध्ये शिंपडायचे आहे, दरवाजावर शिंपडायचे आहे आणि उंबऱ्यावर तुम्हाला शिंपडायचे आहे. ज्यांचे उंबरे ग्रेनाइटचे आहेत त्यांनी हळदी मिश्रित पाणी शिंपडा आणि ज्यांचे उंबरे लाकडाचे आहेत त्यांनी नक्कीच हळद लेपन म्हणजेच पाण्यामध्ये थोडंसं गोमूत्र, त्यात हळद आणि असेल तर चंदन पावडर किंवा नुसते गोमूत्र आणि हळद असे मिक्स करून त्याचे लेपन संपूर्ण उंबऱ्यावर करावे. ग्रेनाइटच्या उंबऱ्यावर केले तरीही चालते, असं काही नाही की फक्त लाकडीच उंबऱ्यावर करावे. आणि त्यानंतर आपली लक्ष्मीची पावले उंबऱ्यावर तुम्ही कुंकवाने किंवा रांगोळीने काढा आणि तुपाचा दिवा लावा. दोन्हीकडे लावले तरी चालतील, एक लावला तरी चालेल. धूप अगरबत्ती लावा, दरवाजा स्वच्छ पुसून घ्या. गोमूत्राच्या पाण्याने दरवाजा स्वच्छ पुसा आणि त्याच्यावर तुम्हाला स्वस्तिक, ओम, कमळ अशी कुंकवाने चिन्ह काढायची आहेत. ही झाली दरवाजाची आणि उंबऱ्याची स्वच्छता. घरात देखील सगळीकडे तुम्हाला स्वच्छता करून हळदी मिश्रित पाण्याचा स्प्रे बॉटल करून सगळ्या घरामध्ये मॅजिक वॉटर, ज्याला आपण मॅजिक वॉटर म्हणतो, हळद मिश्रित पाणी, त्यामध्ये 2-3 थेंब गोमूत्राचे घातले तरी चालेल आणि गुलाब पाणी आणि चिमूटभर मीठ घातले तरी चालेल. हे मॅजिक वॉटर तयार झाले. हे संपूर्ण घरामध्ये तुम्हाला शिंपडायचे आहे.
यातील प्रत्येक वस्तू म्हणजे जसं की मीठ असेल, हळद असेल, गोमूत्र असेल, सगळी घरातली निगेटिव्हिटी रिमूव्ह करते आणि घरामध्ये पॉझिटिव्हिटी आणते. प्रत्येकाच्या बघा भरपूर घरामध्ये पौर्णिमा, अमावस्या या दिवसांमध्ये खूप जास्त वाद होतात, भांडणे होतात, नाती इकडची तिकडं होतात. कुणी जर एक म्हणजे भरवणारे असेल एकमेकाला, अशीही नाती असतात, तर ती लोकं ऐकून समोरच्या व्यक्तीशी चुकीचं वागतात, कुणाचं डोकं दुखतं, आजारपण येतं, अशा सर्व समस्या या मॅजिक वॉटरनं निघून जातात. अगदी सिंपल साधी गोष्ट आहे ही तुम्हाला करायची आहे. आता पिंपळाच्या झाडाखाली जाऊन प्रत्येक पौर्णिमेला पांढऱ्या रंगाची मिठाई ठेवा. कोणत्याही प्रकारची मिठाई असू शकते, मावा बर्फी असू शकते, काजू कतली असू शकते, ती तुम्हाला ठेवायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावायचा आहे. पिंपळाला साखर मिश्रित पाणी तुम्हाला घालायचे आहे. ही झाली पिंपळाच्या झाडाची सेवा. आणि साधारण 7 प्रदक्षिणा तुम्हाला घालायच्या आहेत. ही सेवा झाल्यानंतर तुम्हाला आपल्या घरातल्या माता लक्ष्मीची पिंपळाच्या झाडाखालून तुम्हाला माता लक्ष्मीला घरी बोलवायचं आहे की हे माता लक्ष्मी माझ्या घरी ये आणि माझ्या घरामध्ये कायम भरभराट होऊ दे. आणि घरी आल्यानंतर आपल्या माता लक्ष्मीची जी कोणती मूर्ती असेल, चांदीची, पितळेची, तुमच्याकडे जी कोणती मूर्ती असेल त्या मूर्तीची तुम्हाला विधिवत पूजा करायची आहे. कशी करायची आहे तर तामणात चांदीची किंवा पितळेची मूर्ती घ्या आणि तुम्हाला त्यानंतर गुलाब पाण्याने अभिषेक करायचा आहे, गुलाबाच्या पाकळ्यांनी अभिषेक करायचा आहे आणि मूर्ती स्वच्छ पुसून गुलाब अत्तर तिला लावायचा आहे. त्यानंतर लोबान धूप किंवा लोबान अगरबत्ती तुम्हाला लावायची आहे आणि कमळगट्ट्याची माळ किंवा स्फटिकाच्या माळेवर ओम श्री माता लक्ष्मी नमः, ओम श्री माता लक्ष्मी नमः किंवा ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा मंत्रजप 108 वेळा किंवा 11 माळी तुम्हाला करायचा आहे. श्री सुक्ताचे 16 पाठ पौर्णिमे दिवशी न चुकता तुम्हाला करायचे आहेत. त्याचप्रमाणे केंद्राप्रमाणे सत्यनारायणाची पूजा ज्या ज्या कुणी करता ते पौर्णिमेपासून सुरुवात करून 21 पौर्णिमा संकल्पयुक्त सेवा तुम्हाला करायची आहे. 21 पौर्णिमा किमान सत्यनारायण जर कराल तर घरातले आर्थिक प्रॉब्लेम सगळे सुटतील. ही सत्यनारायणाची पूजा जी असते ती अगदी साध्या पद्धतीने असते. एका चौरंगावर पांढरे वस्त्र, गहू, तांब्याचा तांब्या, त्याच्यावर एक तामण, त्यामध्ये गहू किंवा तांदूळ, तांब्यामध्ये पाणी, अक्षता, 1 रुपयाचं नाणं, फूल, हळद, कुंकू, त्याच्यावर एक तामण, त्यामध्ये गहू, त्यामध्ये श्रीकृष्ण, त्याला तुळस, अशा प्रकारे एक साधी पूजा. 5 विडे मांडायचे आहेत. पाच विड्यांवर किंवा 3 सुद्धा चालतात. 3 विडे मांडायचे आहेत, 3 सुपाऱ्या. केंद्रामध्ये सत्यनारायण पूजेचे पुस्तक मिळते, ग्रंथ मिळतो, त्याप्रमाणे संकल्पयुक्त पहिल्या पहिल्याच पौर्णिमेला संकल्प करायचा आहे, हातात पाणी, अक्षता, फूल घेऊन की मी 21 पौर्णिमा सत्यनारायणाची पूजा करेन आणि त्याप्रमाणे संकल्प करून माझ्या घरात भरभराट होऊ दे. तुमचं नाव, तुमचं गोत्र, गोत्र माहीत नसेल तर काश्यप गोत्र तुम्हाला घ्यायचं आहे आणि तुम्हाला विधिवत सत्यनारायणाची पूजा करायची आहे. ही पूजा दुसऱ्या दिवशी सकाळी साखरेचा किंवा भाताचा नैवेद्य दाखवून, दही भाताचा नैवेद्य दाखवून, हळदी कुंकू वाहून, कृष्ण हलवायचा, तांदूळ व्हायचे, अक्षता व्हायच्या आणि उत्तर पूजा करून तुम्हाला ही पूजा उचलायची आहे. या पूजेचं एकच अट आहे की ह्याच्यासाठी जो आपण वाटीभर शिरा करणार आहोत तो फक्त आणि फक्त घरातल्या मेंबरनीच घरातल्या मेंबरनीच खायचा आहे, बाकी कुणीही हा प्रसाद खायचा नाही. अगदी शेजारी नातेवाईक जरी आले तरी द्यायचा नाही. तुम्ही घरात 4 जण असाल तर तेवढ्या 4 जणांनाच हा प्रसाद तुम्हाला द्यायचा आहे. अशा प्रकारे 21 पौर्णिमा जे कोणी करेल त्यांच्या घरामध्ये आर्थिक समस्या संपूर्ण सुटतील. कर्जबाजारी असाल तर कर्ज संपेल आणि तुमची आर्थिक उन्नती होत जाईल. अशा तुम्हाला पौर्णिमेच्या सेवा करायच्या आहेत. आता पौर्णिमेला श्रीयंत्रावर कुंकुमार्चन सुद्धा तुम्ही करू शकता, लक्ष्मी मातेवर कुंकुमार्चन तुम्ही करू शकता, कुबेर यंत्राची पूजा आराधना तुम्ही करू शकता, कमलगट्ट्याची माळ तुम्हाला श्रीयंत्रावर या दिवशी ठेवायची आहे. आता ज्यांना श्रीयंत्र हवे आहे, कुबेर यंत्र हवे आहे, वास्तुयंत्र हवे आहे, पारद शिवलिंग हवे आहे, ज्या काही वस्तू ज्यांना हव्या आहेत, ज्या माझ्याकडे आहेत, वास्तुयंत्र वगैरे ज्या वस्तू हव्या आहेत त्यांनी कृपया खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर कॉल करा. काहीही तुम्हाला हवं असेल धार्मिक गोष्टीतलं, धूप आहेत, पणत्या आहेत, तुपाच्या वाती आहेत, या सगळ्या वस्तूंसाठी खाली दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप करा. आणि पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.